नमस्कार. पंधराव्या वित्त आयोगातून आमच्या शाळेसाठी आणि गावासाठी आदरणीय सरपंच शिवाजीराव पारधी, आमच्या गावचे उपसरपंच आदरणीय माणिकराव जोगदंड अ, यांच्या प्रयत्नातून आज शाळेसाठी अ, फिल्टर आलेला आहे, वॉटर फिल्टर आलेला आहे. तर अ, शाळेच्या वतीने मी अ, आदरणीय सरपंच शिवाजीराव पारधी आणि आमचे उपसरपंच आदरणीय माणिकराव जोगदंड, तसेच शाळेचे अध्यक्ष अनिलराव जोगदंड आणि सर्व गाव ग्रामस्थांचे, वलंगवाडी तथा अ, बोरगाव जहागीर या दोन्ही ग्रामस्थांचे अ, मी मनापासून आभार मानतो. अ, धन्यवाद सरपंच साहेब. नमस्कार. आज आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वलंगवाडी या शाळेमध्ये आमच्या गावचे सरपंच आदरणीय माणिकरावजी जोगदंड अ, यांच्या प्रयत्नातून आणि बोरगाव आणि वलंगवाडी या ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच आदरणीय शिवाजीराव पारदे यांच्या प्रयत्नातून आणि ग्रामपंचायत सदस्य यांच्या माध्यमातून अ, आज आमच्या गावासाठी, शाळेसाठी एक हजार लिटरच्या वॉटर फिल्टर या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. मी शाळेच्या वतीने आमचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अनिलराव जोगदंड, माजी अध्यक्ष प्रल्हादराव जोगदंड आणि सर्व गा ग्रामस्थांचं मी शाळेच्या वतीने आणि गावाच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्यासाठी विद्यार्थ्यांचं अ, पाण्याची जी व्यवस्था आहे, स्वच्छ पाणी, शुद्ध पाणी, ते पाणी आम्हाला मिळेल, गावकऱ्यांना मिळेल आणि जे दूषित पाण्यापासून होणारे आजार आहेत ते आजार या ठिकाणी नक्कीच थांबतील. तर मी शाळेच्या वतीने आदरणीय माणिकराव जोगदंड अ, उपसरपंच आपल्या गावचे यांचं आणि संपूर्ण ग्रामस्थांचं, वलंगवाडी येथील सर्व अ, नागरिकांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी एवढी आमची छान सुविधा आमच्यासाठी, गावासाठी, शाळेसाठी उपलब्ध करून दिली. धन्यवाद.